नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार. मित्रो, आज आपण आलो आहे नाथग्रुप कोकण 55 या ठिकाणी निलेशदादा नागवेकर यांच्या नियोजनातर्फे एक जबरदस्त भव्य दिव्य चिखल नांगण स्पर्धेचं मैदान पार पडलं आणि या ठिकाणी मित्रो एक विशेष आकर्षण, एक रॉयल एंट्री म्हणता येईल ते मित्रो रावण बैल, कुटाळवाडीकरांचं रावण, त्याचे मित्रो मालक आहे दादा आपल्यासोबत. तर मित्रो, आपण रावण बैलाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. मित्रो, पाहतो आपण रावण बैलाचे मालक. दादा, नाव कसं तुमचं?
माझं नाव तेजस दिलीप खोत.
ओके, गाव?
खुटाळवाडी.
ओके, तालुका?
तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
दादा, मला विचारायचं की आपलं रावण बैलाचं वय काय आहे?
आता वय त्याचं 7 ते 8 वर्ष असेल.
ओके, बैल काय पळतो?
बैल साताराच्या कडीत पळतो.
सातारा चकडीला.
हो.
बैलानं 7 वर्ष होईसपर्यंत किती गुलाल केले सांगाल काय?
त्याची म्हणजे फायनलची मैदान, तिचे एक गुलालातली एक 30-35 मैदान असतील चांगली चांगली.
ओके, त्याच्या रावणच्या आठवणीतील आणि रावणचं जबरदस्त मैदान तुमच्या आठवणीतील कोणतं झालं होतं?
आठवणीतलं म्हणजे माळशिरसला सगळी टॉपची बैल होती.
ओके.
तिथं आपण राहिलो मोरजरीच्या हरण्याबरोबर.
ओके.
तिथं आपण 3 नंबर केला हिंदकेसरी मैदानात.
ओके, रावणला काय खासियत आहे? हिंद केसरी म्हणून केव्हा झाला रावण?
रावण हिंदकेसरी पुसेगावचं जेव्हा बकासूर आणि सोनारपाड्याने 1 नंबर केला त्या वर्षी आपण फायनलला राहिलो होतो.
ओके, ते तुमच्या आठवणीत 2000 किती साली झालेलं?
19.
2019 मध्ये रावण हिंद केसरी झाला. आज रावण किती हिंद केसरी आहे?
डबल हिंदकेसरी आता.
डबल हिंद केसरी. डबल हिंद केसरी कुठच्या मैदानात झाला?
माळशिरसला.
माळशिरसला.
हिंदकेसरी पहिल्यांदा पुसेगावला आणि नंतर माळशिरसला डबल हिंदकेसरी झालो.
ओके. ओके. ओके, आज तुम्ही कोकणामध्ये आलात, बरोबर काय?
हो.
तर कोकणामधील हे चिखल नांगणी स्पर्धेचं मैदान तुम्ही केव्हा पाहिलं होतं काय?
पाहिलं होतं, पण मोबाईलवरती पाहिलं होतं. आज प्रत्यक्षात पाहिलं.
प्रत्यक्षात पाहिलं, तुम्हाला कसं वाटतंय सांगाल?
छान आहे ना मैदान.
ओके.
फक्त जरा बैलांना चिखल होतं, त्यामुळे जरा.
ओके, कारण की ते नॉर्मल थोडंसं म्हणजे रुपण एक निर्माण होते का, आपल्या कोकण भाषेमध्ये बोलतो रुपण म्हणून खड्डा नॉर्मल असतो ते, त्याच्यामुळे थोडंफार तकलीफ होते बैलांना. तर आपला रावण बैल तुम्हाला काय वाटतं की अशा चिखल नांगणी स्पर्धेला पळेल काय?
नाही पळणार.
कारण की त्याला सुक्याला पळायचं हवंय, बरोबर?
हो.
बघा मित्र, म्हणजे रावण बैल आपला कायम छकडीला पळतो, म्हणजे आपण म्हणतो ज्याला की बैलगाडी शर्यत, त्याला पळतो. रावण बैल जास्तीत जास्त कोणत्या लांब मैदानात गेलाय?
पुण्यापर्यंत पळालो आपण, कर्जत जामखेडला पण राहिलो, महाराष्ट्र केसरी झाला.
ओके.
रोहितदादांचं मैदान झालं.
सर्वात मोठं मैदान कोणतं होतं की सर्वात मोठं बक्षीस रावणचं?
सर्वात मोठं म्हणजे ते माळशिरसला आपल्याला शाईन गाडी भेटली होती.
शाईन.
3 नंबरला.
ओके, आणि
कर्जतला पण आपण 3 नंबर केला होता महाराष्ट्र केसरीला.
महाराष्ट्रातला. मित्र बघा, रावण बैलाची खासियत काय आहे, रावण बैलाचं खास वैशिष्ट्य काय सांगाल?
खाल वैशिष्ट्य म्हणजे त्याचं तो खालमाता पळतो.
ओके.
खालमान घालून पळतो.
ओके, सुट्टीलाच.
खालून.
ओके. शरीर वैशिष्ट्यामध्ये काय त्याच्या वेगळे पण काय आहे?
शरीर वैशिष्ट्य म्हणजे तब्येतीनं म्हणजे लहान आहे जरा.
ओके.
म्हणजे दिसायला लहान, मूर्ती लहान आणि कीर्तिमान असं.
नक्कीच नक्कीच, कारण की आपल्या पाठी पाहतोय रावण बैलाला नाथ ग्रुपवाले सर्वजण त्याचे फोटोशूट करतायत. मित्रो, आज तो सेलिब्रिटी म्हणून आपल्या या कोकणामध्ये आलाय, तुम्हाला नक्कीच पाठीमागे दिसत असेल.
दादाने आम्हाला इथं कोकणात बोलवलं, त्यांचा आभारी आहे मनपूर्वक.
ओके.
आणि तुम्ही आमची मुलाखत घेतली, तुमचा पण आभारी आहे.
दादा, मला सांगा की रावण बैलाबद्दल, म्हणजे रावण बैल पळवायला कोण असतो, जॅकी कोण असतात?
जाकी सगळे जाकी झालेत आता.
ओके.
महाराष्ट्रातले, म्हणजे अच्युत ड्रायव्हर, भैया ड्रायव्हर, विशाल ड्रायव्हर, सनी ड्रायव्हर, सगळे, नितीन ड्रायव्हर आवारवाडी.
ओके. आपला रावण कोणत्या टॉपच्या बैलासोबत पळाला होता?
मोरदरी 301, हरण्या, कबाली, परत चरेगाव स्वामी.
ओके. अच्छा.
बरं, सगळ्यांच्या बरोबर पळाली बऱ्यापैकी.
ओके.
गोट्याबाई ओगलेवाडीचा.
ओके. मला सांगा, ज्यावेळी आपला बैल पायरा असतो बरोबर घाटमाथ्यावरती, त्यावेळी जेव्हा बक्षीस होतं, म्हणजे समजा काय किती रक्कम असेल, तर त्यावेळी आपला बैल पायरा असतो, त्यावेळी बक्षिसाची दुभागणी वगैरे काय असतं?
हो. हो हो, दुभागणीच होते.
ओके.
दुभागणी होती, त्यांना निम्म आपल्याला निम्म असं होतं.
ओके. बघा मित्र, की म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळतं की आपल्या कोकणपट्ट्यामध्ये आपले स्वतःचे घरचे बैल असतात. घाटमाथ्यावरती पाहायला गेलं तर मित्र एक पैरा बैल कायम फिक्स केला जातो, असं एक कॉम्बिनेशन असतं.
हो, पहिला
दादा, तुम्ही ड्रायव्हरची भूमिका घेता काय?
नाही कधी घेतली.
अजूनपर्यंत?
आमची पण इच्छा आहे कधी तर ड्रायव्हर व्हावं.
नक्कीच व्हाल तुम्ही सुद्धा. तुमच्या जनावर, तुमच्या दावणीला एवढं मोठं जनावर आहे म्हटल्यावर नक्कीच तुमचं सुद्धा स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे. दादा, मला विचारायचं आहे की आपल्याकडे रावण सारखे अजून किती बैल आहेत?
आता 3 वासरं आहेत आपल्याकडं.
ओके.
दोन्ही पण तिन्ही पण लहान आहेत अजून.
ओके.
आपल्याला उन्हाळ्यात येतील, त्याच्या काळात पळताना दिसतील घरची गाडी.
ओके. रावण आता केव्हा पळाला होता? लास्ट मैदान कधी झालं होतं?
आता परवाच आपण ते ह्याचं मैदान झालं ते परवा बुलढाणा एक्सप्रेस बाब्याने एक नंबर केला, त्यावेळी पळालो. आता परवाचंच मैदान.
ओके. त्यावेळी कोण पायरा होता?
त्यावेळी छोटा बादल पळाला वाघेरीकरांचा.
ओके. काय त्यावेळी मैदान काय झालं?
चांगलं मैदान होतं, फक्त आपल्या सुट्टीला लेट झाल्यामुळे पुढे निकालात जरा गंडलो आपण.
ओके. ओके. तर मित्र पाहतोय आपण रावण बैलाचं खासियत. तर मला विचारायचं तुम्हाला, रावण बैलाची निगा कशी राखता थोडक्यात?
निघा म्हणजे त्याला टायमावरती सगळं असतंय, म्हणजे सकाळी वाळकी वैरण, संध्याकाळी वल्ली वैरण, एक टाइमच लागवड असते संध्याकाळी.
ओके. ओके. ओके.
आणि दूध असतं त्याला 1 लिटर संध्याकाळी.
1 लिटर गाईचं की म्हशी?
गाईचं गाईचं.
ओके.
आणि दर सोमवारी त्याला धुतो आपण.
दर सोमवारी म्हणजे?
दर सोमवारी महादेवाचा नंदी म्हणून त्याच्याकडे दर सोमवारी लक्ष दिलं जातं.
ओके. दादा, मला विचारायचं आहे तुम्हाला की त्याच्या पाठीवरती आपण जयशंकर आणि दत्त चिले लिहिलंय, त्याचं काय वैशिष्ट्य होतं?
हो, म्हणजे आपल्या इथं म्हणजे आपली ताकदच आहे ती.
अच्छा, म्हणजे तुमचं एक दैवत म्हणता येईल, दैवतच म्हणता येईल की त्याच्या मित्र आपण पाहतोय त्याच्या पाठीवरती जयशंकर म्हणून लिहिलं आपल्याला पाहतोय आणि दत्त चिले म्हणून आहे.
हे काय आपलं हा दैवत दैवत.
तर असं त्या बैलाची खास खासियत आणि खास वैशिष्ट्य आहे आणि त्या नावाने मित्र तो बैल जोरात असं पळत असतो प्रत्येक फाटीवरती. तर दादा, त्याची तालीमचं कसं असतं सांगाल?
तालीम नाही, आता तालीम नसते, आता डायरेक्ट मैदानच होतात.
ओके.
त्यामुळे मैदानाला जातो डायरेक्ट. 2 दिवस गॅप टाकून मैदानाला जातो.
कायम मैदानात असतो.
पवनी असते कधी तर आठवड्यात.
ओके, आज तुम्ही कोकणात आलात, सकाळी किती वाजता निघाला होतात?
सकाळी 11 वाजता निघालो.
11 वाजता निघून किती वाजता पोहोचला तिकडे?
3 वाजता.
3 वाजता पोहोचलात. इकडचं वातावरण आणि तिकडच्या वातावरण काय फरक?
एकदम छान वातावरण आहे आणि इथं आपल्याला जे पब्लिकनं प्रेम दिलं ते प्रेम कुठंच भेटलं नव्हतं. आज ते प्रेम भेटलं, आपलं मन भरून आलं आणि आपण आनंद आहे. असंच आपल्या कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं असंच प्रेम त्याच्यावरती राहून दे.
शेतकरी नक्कीच नक्कीच नक्कीच.
तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहून दे, रावणच्या पाठीशी.
नक्कीच. नक्कीच. मित्र बघा, म्हणजे रावण बैलाचे मालक आहेत मित्रो आणि एवढ्या मोठ्या मनाने सांगतायत की प्रत्येक शेतकरीने एवढ्या मोठ्या मनाने त्याचं स्वागत. मित्र, आपण पाहतोय की पाठीमागे रावण बैलाचा फोटोशूट चालू आहे. रावण बैल मला वाटतं आपल्या इथे 4 ते 5 वाजता आला, कोकणामध्ये 4-5 वाजता आला. मित्रो, हे आपण पाहतोय की निलेश दादा नागवेकरचं मैदान, हे मैदान मित्र संपन्न होत असताना या ठिकाणी रावण बैलाच्या पाठीसोबत जबरदस्त असं पब्लिक मित्र होतं आणि त्या रावण बैलाचं प्रेम होतं. तर मित्रो, दादांना आपल्या चॅनलकडून आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, रावण बैलाच्या लाख आयुष्यासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.